बाप रडतो मंडपाला धरून, बाप रडतो मंडपाला धरून, हृदयाचं काळीज चाल मला सोडून, हृदयाचं काळीज चाल मला सोडून. विनंती करतो मंडपाला धरून, बाप रडतो मंडपाला धरून, हृदयाचं काळीज चाल मला सोडून, हृदयाचं काळीज चाल मला सोडून. विनंती करीतो दोन्ही हात जोडून, विनंती करीतो दोन्ही हात जोडून, लाडकी लेकीला दिल सासरी धाडून, लाडक्या लेकीला दिल सासरी धाडून. विनंती करीतो दोन्ही हात जोडून, विनंती करीतो दोन्ही हात जोडून, लाडक्या लेकीला दिल सासरी धाडून, लाडक्या लेकीला दिल सासरी धाडून. आई रडती पदराला धरून, आई रडती पदराला धरून, लाडकी हारीन चाली कळप सोडून, लाडकी हारीन चाली कळप सोडून. विनंती करीती दोन्ही हात जोडून, विनंती करीती दोन्ही हात जोडून, लाडकी हारीन गेली माहेर सोडून, लाडकी हारीन गेली माहेर सोडून. भाऊ रडतो गळ्यात पडून, भाऊ रडतो गळ्यात पडून, सोन्याची बाहुली चालली मला सोडून, सोन्याची बाहुली चालली मला सोडून. विनंती करीतो दोन्ही हात जोडून, विनंती करीतो दोन्ही हात जोडून, लाडकी बाहुली चालली मला सोडून, लाडकी बाहुली चालली मला सोडून. बहीण रडती गळ्यात पडून, बहीण रडती गळ्यात पडून, सोन्याची बाहुली चालली मला सोडून, सोन्याची बाहुली चालली मला सोडून. विनंती करीती हात जोडून, विनंती करीती हात जोडून, सोन्याची बाहुली गेली माहेर सोडून, सोन्याची बाहुली गेली माहेर सोडून.